நிலை <muchas> புடிதாங்க <muchas> جنگراساں کا کٹا بڑا مہاتمشین لگا جاننا پولیس سٹیشن پر گئے ہیں کہ وہاں پر بھی بہت بھلاؤ کا کٹھا ہو رہا ہے ہمیں شکریہ त्या सुरुवातीला यश आलं पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळ आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळ्यांकडे एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं मी नेहमी मागच्या पाच सहा दिवस नोकरी घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालवली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि तो जो एक आहे ढिकाणला মিরা নসো মদেনসেচে কেসের নেনিদের আপাজের শিটেw যনসেচের ক্নাজে ! মুষাজিমান্যসের ! মুষাজুত ! মুষাজুচজবা ! মুষাজে � म मुंबईचा मीरा भाईंदरचा आणि म महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे थांबवूया आपल्याला आपल्याला जे आवश्यक होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला जिथे कुठे आता दबाव टाकण्यात येईल तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल हे सगळ्यांना कळलं आता हे जर ठाण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं